नमस्कार, माझं नाव हर्षल पाटील मंगळे, गाव बेलुरा, तालुका अकोट, जिल्हा अकोला. हे आपलं प्लॉट बघा, आपला कलिंगडाचा प्लॉट आहे. आपण Ardour Seedsची विजय व्हेरायटी लावलेली आहे. कंपनीने आपल्याला व्हेरायटी दिली आणि आपण जरा कष्ट करून चांगल्या प्रकारे फुलवली बाग ही. तर चांगली बाग आहे, त्यामुळे कंपनीने आपल्याकडे भरपूर शेतकरी बोलून एक कार्यक्रम आयोजित केला होता पीक पाहणीचा. आजच तो कार्यक्रम संपन्न होता आपल्या शेतात. आपल्या शेतात 200-250 शेतकरी आले होते, 300 शेतकऱ्यांपर्यंत शेतकरी आले होते प्लॉट बघायला. त्यांना आवडली व्हेरायटी आपली, प्लॉट आपला आवडला. हा भाग आमचा विदर्भाचा भाग आहे, अकोला जिल्हा. तर यामध्ये आम्ही उन्हाळी टरबूज लागवड जास्ती करत असतो. यंदाच आपण एक नवीन प्रयोग म्हणून बिनहंगामी टरबूजची लागवड केली होती तर हिवाळ्यामध्ये विजय व्हेरायटी. तर अतिशय चांगली व्हेरायटी आलेली आहे, साईज चांगली घेतलेली आहे थंडीमध्ये. आता मी दुसरा प्लॉट तयार करता टरबूज लागवडीसाठी आणि त्यामध्ये मी आपल्या Ardour Seedsची विराट व्हेरायटी लावणार आहे. Ardour Seedsवरती आपला चांगला विश्वास बसलेला आहे. ही व्हेरायटी आपली चांगली फुललेली आहे. तर आता व्यापाऱ्यांची पण याला चांगली पसंती आहे, म्हणून आपण विराटची लागवड करणार आहे. या व्हेरायटीपासून मी अतिशय समाधानी आहे आणि आता येणाऱ्या काळात उन्हाळ्यामध्ये आम्ही विराटची लागवड करणार आहे. पावसाळ्यात विजय आणि उन्हाळ्यात विराट. तर तुम्ही शेतकरी बघू शकता, माझ्या हातामध्ये हे विजयचं फळ आहे आणि फळाचं वजन तरी 4.5-5 किलोच्या वरतीच आहे आणि 10 दिवस आपल्या प्लॉटला यायला बाकी आहे, हार्वेस्टिंगला यायला 10 दिवस बाकी आहे. तर मी शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी भरघोस उत्पन्नासाठी पावसाळ्यात विजय आणि उन्हाळ्यात विराटची लागवड केली तर चांगलं उत्पादन येईल तुम्हाला. धन्यवाद.